देव शोधायला का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना, जाबिलग तू तिला, जाबिलग तू तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी. आपण हे सगळे मुखवटे घालून जगत असतो, इंजिनियर, डॉक्टर, वकील, नेता. ते भेट झाल्यावरी फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, भेट रे दोस्ता, भेट रे दोस्ता, दोस्ता सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवा असा. शेवट आपल्या कवितेचा सुद्धा आणि या काव्यमय समाज प्रबोधनकारी मैफिलीचा सुद्धा शेवट फक्त तुमच्या या सुंदर गावातनं चाललोय. मैत्रीच्या मध्ये येणारी सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती असते? गैरसमज, मिसअंडरस्टँडिंग. त्यामुळे तुमचे काही गैरसमज झालेले असतील, तुमच्या पायाला हात लावून विनंती करतो, कॉल करा, माफ करा, माफी मागून टाका. आपला एक कॉल एखाद्याला मरणाच्या दारातनं परत आणू शकतो. कारण काही सोबत राहते का दादा? आपल्या आधी शंभर दीडशे वर्षाआधी जी लोक होती ना, त्यातला एकही माणूस आज जिवंत नाही. आपल्या नंतर शंभर दीडशे वर्षानंतर आपल्यातला एकही चेहरा जिवंत असणार नाही. आपले फोटो झालेले असतील, भिंतीला लावतील आणि येणारी पिढी ते फोटोही काढून टाकेल, घरात जागा नाही म्हणून. काही सोबत राहते का? आजचा जर या कार्यक्रमाचा फोटो काढला आणि कल्पना करा, पाचशे वर्षानंतर येणाऱ्या पिढ्यांनी जर तो एकमेकाला दाखवला तर ते चर्चा करतील, आपले पूर्वज असे दिसायचे.
मोठ्या संख्येनं गावकरी कार्यक्रमाला उपस्थित होते. बेंबीच्या देठापासून एक कवी बोलत होता. साऊंडवाल्यांचं लग्न झालेलं होतं. चर्चा करतील ते, आपण पूर्वज झालेलं असू, काही सोबत राहते का दादा? गौतम बुद्धांनी सांगितलं, चुरगाळल्यानंतर फुलांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा, आणि क्षमा ज्ञानी माणसाचं सगळ्यात जवळचं लक्षण आहे. म्हणून आपल्या मित्रांना माफ करत चला, काही सोबत राहत नाही त्याला सांगा तू चुकलायस, मी तुझ्या पाठीशी आहे, सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा, खर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पण दार मित्रा, तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा, आणि वेगळे सावज नको लावू गळाला, वेगळे सावज नको लावू गळाला, तोच गळगे तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवावसा. ते दक्षिणेकडे पाय करा आणि उत्तरेकडे पाय करा. मला जाळताना कसं ठेवा, माझी शेवटची इच्छा मनोज. कुठं आहे माझा मित्र मनोज? जळगाववरनं मला घेऊन आलेला आहे तो. तू असशील, मी यावेळेस जग सोडून जाईल, माझी शेवटची इच्छा काय आहे? जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, कसा हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवा असा. खांद्यावर हात टाका बरं सगळेजण, सगळे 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 गावकरी खांद्यावर हात टाका, पट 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 पट. मैत्रीचं नातं जगातलं सर्वश्रेष्ठ नातं आहे ना. महिला वर्ग खांद्यावर हात टाका एकमेकीच्या. सासू सुना बसलेल्या असतील तरी भांडणं घरी, इथं खांद्यावर हात टाकायला लागणार आहे. इकडे पुरुष मंडळी सगळेजण खांद्यावर हात टाका, कार्यक्रम पुढे जाणार नाही. वा वा वा, आजीनं खांद्यावर हात टाकला ते बघून तरी बघा, खांद्यावर हात टाका सगळेजण. वा वा वा, तुम्हाला सगळेले तुमच्या आईची शपथ आहे, खांद्यावर हात टाका.
माया अंत बघू नका तुम्ही, माया आतडे बाहेर पडायला आले. महिला वर्ग, हा, आजी आजी खांद्यावर टाक. वा वा वा, कार्यक्रम पुढे जाणार नाही. परत सांगतो तुम्हाला, तुमच्या आई बापाची शपथ आहे, लेकराईची शपथ आहे, खांद्यावर हात टाका. टाकला का? इकडे स्टेजवर साहेब खांद्यावर हात टाका, खांद्यावर. वा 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 वा. इकडे कोण राहिलं आता? तुमचे मित्र कुठे आहेत? तुम्ही एकटेच आहे का? नाही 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 नाही, मित्राच्या खांद्यावर हात टाका पटकन, मित्र घ्या कोणीतरी. वा वा वा. नाही तुम्ही रिमोट न ऑपरेट करून राहिले आहे ना दादा. खांद्यावर हात टाका कोणा तरी लवकर पटकन. वा वा वा. हा आता कसं जमलं? महिला वर्ग, आई खांद्यावर हात टाकणं बाई. ए लेकरो बाबा, हे बघा, आपल्याला इंडियन आयडल मध्ये जावं लागते का? आपण लहान झालं पाहिजे की नाही? याच्या आधी तुम्हाला कोणा हात खांद्यावर टाकायला लावला का? मी टाकायला लावून राहिलो. तुकाराम महाराजनं काय सांगितलं? लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. आता लहान झालं पाहिजे ना, मोठं होऊन काय होणार आहे? मरणारच आहोत आपण सगळेजण. कोणी राहायला आलं का? नाही. आबा कोणी राहायला आलं का? नाही. मग खांद्यावर हात टाका ना आबा तुम्ही. टाका टाका टाका, त्याच्या खांद्यावर हात टाका ना तुम्ही. वा वा वा, हा टाका टाका, घाबरू नका तुम्ही. खा वा वा. हे इकडे सगळेजण, मी आता शेवटचं तीन म्हणतो. एक दोन साडे माळे तीन. तुम्हाला सगळ्याले तुमच्या मायबापाची शपथ आहे, लेकराची शपथ आहे, खांद्यावर हात टाका. हा, जो जो खांद्यावर हात टाकणार नाही, मला दुसरी भाषा बी येते बरं आता. हा टाकला सगळे ना. आता मायासोबत दोन ओळी म्हणा, म्हणता ना? क्या बात आहे. तुमचं गाव मला महाराष्ट्रभर सांगायचं आहे, सगळ्या गोष्टीत मी आदर्श सांगणार आहे. पण जर माझ्या माग म्हटलं नाही तर मी हे बी सांगणार आहो. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं बघा, माया आतडे बाहेर पडायला आले, मी तुमच्या पायाला हात लावून विनंती केलेली आहे. मायासोबत ज्याला जसं येते त्यांना त्याच्या आवाजात म्हणायचं. इथं कोण आहे का बघायला आपल्याला? काहीच नाही. म्हणता ना? वा वा वा, म्हणा. मित्र वनव्यामध्ये गारव्या, हा मित्र वन मध्ये गारव्या सारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी.
का मित्र वनव्यामध्ये भर
एक तू मित्र कर, एक तू मित्र कर, आरशास हा मित्र मध्ये गारव्या सारखा जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्या खा मित्र मध्ये गार सारखा, दुःख अडवायला उंबर सारखा, मित्र मध्ये गारव्या सारखा, गारव्या सारखा, गारव्या सारखा.
सारखा
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.